Top ten Maharashtra news channel मध्ये आपलं स्वागत. आगरी सेनेचा एक ऑगस्ट रोजी अडतीसावा वर्धापन दिन आहे. Agri Sena महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailas Patil यांनी ही माहिती दिली. पाहूया याविषयी आगरी सेनेचे महाराष्ट्र उपाध्यक्ष Kailas Patil काय म्हणाले.
नमस्कार. येणाऱ्या एक ऑगस्ट रोजी आगरी सेनेचा अडतीसावा वर्धापन दिन हा गडकरी नगर ठाणे येथे आहे. माझं सातही जिल्ह्यातील आगरी बांधवांना हात जोडून निवेदन आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने अधिवेशनात यावं. तसेच आम्ही आगरी सेनेची गावभेट मोहीम ही चालू केलेली आहे येणाऱ्या नऊ नऊ ऑगस्ट शुक्रवारपासून. त्यामध्ये जिल्ह्यातील अन्यायग्रस्त शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे, विविध सरकारी योजनांची स्थानिकांना माहिती देणे, विविध यंत्रणा करून स्थानिकांची होणारी पिळवणूक थांबवणे, स्थानिक ग्रामस्थांच्या विविध समस्या जाणून घेण्यासाठी संघटितपणे काम करून समाजाचे उत्कर्ष साधण्यासाठी व समाजातील युवकांना भविष्याला योग्य दिशा देण्यासाठी, तसेच स्थानिकांना भूसंपदाचा योग्य मोबदला मिळवून देण्यासाठी, विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी सर्वतोपरी सहकार्य करणे या या विषयासाठी जिल्ह्यातील नव्याने येणाऱ्या उद्योगात स्थानिकांना प्राधान्य मिळवण्यासाठी नवीन धंद्यांमध्ये जास्तीत जास्त ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, ज्या लोकांच्या भूमिपुत्रांच्या जमिनी गेल्या त्यांना प्राधान्य देणे ही काळाची गरज आहे. त्यासाठी आम्ही आगरी सेनेची गावभेट मोहीम नऊ ऑगस्ट पासून पालघर जिल्ह्यापासून सुरुवात करत आहोत. माझं सगळ्यांना हात जोडून निवेदन आहे की नऊ ऑगस्ट पासून जे आगरी सेनेची गावभेट मोहीम आहे त्याच्यात पण प्रचंड लोकांनी त्यांच्या समस्या आमच्याकडे घेऊन यावा आणि त्याचा डिटेल आपल्याला सहा किंवा पाच किंवा सहा तारखेला आपल्या प्रत्येक गावामध्ये पॅम्पलेटवाले द्वारे किंवा बॅनर तर्फे आपल्याला कळवण्यात येईल. तरी परत एकदा हात जोडून निवेदन करतो की एक ऑगस्टला होणाऱ्या आगरी सेनेच्या अडतीसव्या अधिवेश अधिवेशनासाठी माझ्या समाज बांधवांनी जास्तीत जास्त संख्येने यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक ऑगस्ट रोजी आगरी सेनेचा अडतीसावा वर्धापन दिन आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आगरी सेनेची Vasai Virar शहरामध्ये काय भूमिका असणार याकडे आता Vasai Virar शहराचं लक्ष लागलं. यात Kailas Patil यांनी प्रत्येक गावात जाऊन प्रत्येक गावातील लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक गाव एक भेट ही मोहीम आगरी सेनेच्या वतीने राबवली जाणार आहे. या सर्व विषय आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top ten Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Vasai Virar शहरातील प्रत्येक बातमी आम्ही आपल्याला दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. Top ten Maharashtra news, Vasai Virar.